नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? अहो, ऊन खूप वाढलंय म्हणून विचारते, पण या उन्हातही आपलं अस्तित्व टिकविणारा लालबुंद केशरी असा पलाश अर्थातच पळस वृक्ष आपल्याला बहरलेला दिसतोय. आणि हा विषय घेऊनच माझी स्वरचित पलाश ही कविता मी सौ संगीता प्रदीप नागापुरे आपल्यापुढे सादर करीत आहे. चला तर ऐकूया माझी स्वरचित कविता पलाश. मनात खूप दाटून आले तुझ्याविषयी विचार, मनात खूप दाटून आले तुझ्याविषयी विचार, पण हातात लेखणी घेताच सुचेना लिहायला फार. अरे पलाश वृक्षा, मला रुचत नाही बिलकुल उन्हाळा. अरे पलाश वृक्षा, मला रुचत नाही बिलकुल उन्हाळा, पण फाल्गुनात तू फुलताच मनाला मिळतो उजाळा. अरे ही फाल्गुनातील पानझड करते मला त्रस्त, अरे ही फाल्गुनातील पानझड करते मला त्रस्त, पण तुझे हे केशरी रंगाने बहरणे वाटते मला मस्त. ह्या वसुंधरेवर उन्हाळ्यातही अनेक फुले फुलतात रे, ह्या वसुंधरेवर उन्हाळ्यातही अनेक फुले फुलतात रे, पण तुझा हा केशरी केशरी रंग मला खूप भावतो रे. आहेत तुझे नाना रंग श्वेत रक्त पीत जरी, आहेत तुझे नाना रंग श्वेत रक्त पीत जरी, पण झारखंडी राज्यपुष्पाचा मान देतो रंग केसरी. त्यागाचा रंग संयमाचा रंग काय वर्णू तव गुण, त्यागाचा रंग संयमाचा रंग काय वर्णू तव गुण, तप्त अशा उन्हातही तहान भूक हरपतोस तू भान. सकलांसोबतच माझ्या चिमुरड्यांनाही देतो तू खूप हर्ष, सकलांसोबतच माझ्या चिमुरड्यांनाही देतो तू खूप हर्ष, म्हणूनच रंगपंचमीला तव पुष्प तोडूनी साजरे करतो दरवर्ष. माफ कर राजा मला प्रेम तुझ्यावर खूप माझे, माफ कर राजा मला प्रेम तुझ्यावर खूप माझे, तुला तोडताना मनी काहूर माझे, मनी काहूर माझे. पर्यावरण संरक्षणाचेही असते रे मला भान, पर्यावरण संरक्षणाचेही असते रे मला भान, पण कृत्रिम रंग नसतात न रे शरीरासाठी छान, पण कृत्रिम रंग नसतात न रे शरीरासाठी छान. पलाश ढाक फायर ऑफ the forest अशी सुंदर नावे तुझला, पलाश ढाक फायर ऑफ the forest अशी सुंदर नावे तुझला, पोपटासारख्या चोचीमुळे किंशुक नाव आवडते मजला. पोपटासारख्या चोचीमुळे किंशुक तव नाव आवडते मजला. माफ कर राजा मला, माझ्या चिमुरड्यांचाही राखावा लागतो मान. माफ कर राजा मला, माझ्या चिमुरड्यांचाही राखावा लागतो मान. उन्हातही आनंद देणाऱ्या ह्या अग्निपुष्पाला सलाम. उन्हातही आनंद देणाऱ्या ह्या अग्निपुष्पाला सलाम, ह्या अग्निपुष्पाला सलाम. माझी कविता आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.